आज ओम साई जाम खुश होते, कारण आज त्यांच्या शाळेच्या डब्यामध्ये चीज कॉर्न पराठा होता. असंही चीज आणि कॉर्न मुलांचं जाम फेवरेट असतं आणि त्यात दोन शेपमध्ये मस्त चीज कॉर्न पराठे होते, चवीला खूप अप्रतिम झाले. नमस्कार, नुकत्याच शाळा सुरू झालेल्या आहेत आणि आता रोज मुलांना डब्यात काय द्यायचं हा प्रत्येक आईला पुन्हा पडायला लागलेला प्रश्न आहे. कारण आपल्या मुलांना डब्यात रोज चपाती भाजी आवडत नाही. शिवाय जी मुलं लहान आहेत, जी प्ले ग्रुप नर्सरीला जातात, त्यांना सुद्धा चपाती भाजी खायला आवडत नाही. तर या व्यतिरिक्त मुलांना काहीतरी वेगळं आणि चवदार हवं असतं. आता तुम्ही म्हणाल, रोज सकाळची इतकी घाई असते, त्यात कुठे काय चवदार पदार्थ बनवायचे? पण तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. तुम्हाला फक्त सुवर्णा रेसिपी मराठीला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओला लाईक करून ठेवायचं आहे. कारण सुवर्णा रेसिपी मराठीमध्ये आजपासून आपण शाळेचा डब्बा ही सिरीज सुरू करत आहोत, ज्यामध्ये तुम्हाला सकाळच्या घाईत सुद्धा अगदी उत्तम आणि चवदार पदार्थ बघायला मिळणार आहेत. त्यामुळे सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून ठेवा. आणि आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत चीज कॉर्न पराठा. चीज म्हणजे मुलांचं फेवरेट असतं आणि हा कॉर्न पराठा इतका अप्रतिम झालेला आहे, अगदी सकाळच्या घाईत सुद्धा तुम्ही सहज बनवू शकता. रेसिपी खूप छान आहे, सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओला आताच लाईक करून ठेवा. सुरू करूया. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून मिसळून घेऊया आणि मग यात लागेल तसं पाणी घालायचं. आता इथे मला सांगायची टीप आहे ती म्हणजे पराठ्याचं पीठ आपल्या नेहमीच्या चपातीच्या पीठापेक्षा थोडंसं घट्टसर मळायचं, कारण असंही पीठ मुरलं की ते थोडंसं पातळच होत जातं, म्हणून सुरुवातीला थोडंसं घट्ट मळायचं, म्हणजे चपाती लाटते वेळी ती सारखी तळाला चिकटली जाणार नाही आणि मग आतले सारण सुद्धा ते बाहेर येत नाही. तर किंचित असं घट्टसरच पीठ मळून ठेवणार आहे मी इथे. तर पीठ मळून झालेलं आहे बघा. आता यावर काय करायचं, झाकण ठेवायचं आहे आणि हे पीठ 15 ते 20 मिनिट मुरत ठेवायचं आणि तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. आता पराठ्याचं सारण करायचं आहे म्हणून चॉपरमध्ये एक वाटी मके घेतले, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि 4 हिरव्या मिरच्या. मिरची आवडीप्रमाणे घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला हे असं वाटून घ्यायचं, म्हणजे याची भरड करायची आहे. आता हे भांडं नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न घालता मके असे भरडमध्ये वाटून घ्यायचे आहेत. आता वाटलेला मका काय करायचा, पॅन गरम केलं तर 2 चमचे तेल गरम केलेलं आहे आणि त्यावरच हा वाटलेला जो मका आहे, मक्याची भरड ती घालून घ्यायची. गॅस लो टू मीडियम ठेवायचा, चवीपुरतं मीठ घालून हे परतवून घ्यायचं. 1-2 मिनिटासाठी झाकून ठेवून वाफ काढून मका शिजवून घ्यायचा. आता यामध्ये पाणी अजिबात राहिले नाही पाहिजे, मस्त असं कोरडं झालेलं आहे. आता हे मिश्रण थंड करून एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. मग यात चिरलेला कांदा घालायचा, कोथिंबीर घालायची आहे आणि आपलं मस्त मुलांचं फेवरेट चीज घालून घ्यायचं आहे. चीज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. तर मी ते 1 क्यूब घातलेली आहे यामध्ये आणि त्यानंतर अर्धा चमचा ऑरिगॅनो, 1 चमचा चिली फ्लेक्स घातलं. इथे मीठ कमी वाटलं तर तुम्ही ऍड करू शकता. आता छान असं सारण तयार झालेलं आहे बघा. सारण बाजूला ठेवूया आणि आपल्याला एक सॉस लागणार आहे पराठा खाण्यासाठी. त्यासाठी मी काय केलेलं आहे, 10-12 काजू रात्रीच भिजत ठेवलेले होते आणि एक वाटीभर दही घेतलं, चीज क्यूब घातलेला आहे, अर्धा चमचा मिरपूड, 1 चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा ऑरिगेनो, चवीपुरतं मीठ घालून हे वाटून घेतलं. आता पराठ्याचं सारण झालं, सॉस तयार झाला, आता पराठे बनवायला घेऊया. तर मळलेल्या पिठाचा एक गोळा घेतला आपण चपातीला जसा घेतो त्याप्रमाणे, त्यावरच मी सफेद तीळ लावून घेतलं आणि त्यानंतर कोथिंबीर लावून घेतली. आता कोथिंबीर थोडीशी हाताला चिकटते म्हणून सुकं पीठ घालून घ्यायचं आणि मग आपली जशी चपाती लाटतो त्याचप्रमाणे ही चपाती लाटून घ्यायची आहे. तर सुरुवातीला कोथिंबीर आणि तिळाची साईड जी आहे ती वरती ठेवायची आणि त्यानंतर आपल्याला पोळी परतवून घ्यायची आहे आणि पिठाची खालची बाजू ती वरती ठेवून घ्यायची आहे. आता इथे मला त्रिकोणी पराठा बनवायचा आहे म्हणून काय करणार आहे मी, सारण घालून घेते बघा. सारण घातल्यानंतर ते असं व्यवस्थित चमच्याने व्यवस्थित सेट करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे नीट लागलं जातं. आता त्रिकोणी पराठा करायचा आहे तर या बघा एका एका बाजूने व्यवस्थित अशा कडा दुडून घ्यायच्या. खालचा जो गोलाकार भाग उरलेला आहे तो अगदी व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचा आणि बघा साईडला दोन कडा दिसतात की नाही, त्या थोड्याशा दुमडून घ्या आणि व्यवस्थित असा त्रिकोण तयार करून घ्या. झाला की नाही त्रिकोण, किती छान दिसतोय बघा. हाताने थोडंसं दाबून घ्यायचं म्हणजे सारण जे आहे ते व्यवस्थित बसेल. थोडंसं सुकं पीठ लावायचं आणि हलक्या हलक्या लाटणीने वरून थोडंसं फिरवून घ्यायचं, म्हणजे सारण जे आहे ते अगदी व्यवस्थित सगळीकडे पसरलं जाईल आणि पराठा छान सगळीकडे एकसारखा होऊन जाईल. तर बघा हा त्रिकोणी आकार झालेला आहे. आता आपल्याला दुसरा आकार बघायचा आहे चौकोनी, तर त्यासाठी पुन्हा पोळी लाटून घेतली, सारण त्यावर घालून घेतलं आणि कडा अशा व्यवस्थित चौकोन शेपमध्ये दुडून घ्यायच्या आहेत. बघा हा चौकोन तयार झालेला आहे. यावर पुन्हा सुकं पीठ लावायचं आणि जसा चौकोनच आहे तसा चौकोनच लाटायचा, उलटी सुलटी लाटणी फिरवायची नाही. आता बघा हा चौकोनच झालेला आहे. आता कधी कधी काय होतं, हे सारण जे आहे ना बाहेर येतं, मग त्याच्यासाठी काय करायचं पुढे मी सांगते तुम्हाला. तर त्रिकोण आपला जो पराठा होता त्रिकोणी तो आता खमंग आणि खरपूस लो टू मीडियम गॅसवर भाजून घेतला. सुरुवातीला तवा चांगला गरम झाला, त्यावर थोडंसं तूप सोडलं आणि मगच तो पराठा छान असा दोन्ही साईडने खमंग खरपूस भाजून घेतलाय. वरून तिळाने भरलेला आहे, काय छान दिसतोय बघा, रंग पण त्या अप्रतिम आलेला आहे बघा. मस्त असा त्रिकोणी पराठा झाला. आता चौकोनी पराठा बघा, कधी कधी सारण बाहेर येतं म्हणून बघा पलीकडे व्यवस्थित करून घ्यायचं. आपण काही मास्टर शेफ नाहीये, कधी कधी आपल्याकडून चुका होऊ शकतात. मग सारण बाहेर आलं तर हा चौकोन तव्यावरच ऍडजस्ट करायचा आणि व्यवस्थित चौकोन झालाय की नाही बघा. तर मस्त हा खमंग खरपूस चौकोनी पराठा सुद्धा झालेला आहे. मुलांना खूप आवडेल तुमच्या, नक्की करून बघा. माझी मुलं तर आज जाम खुश होती कारण त्यांना खूप आवडलेला आहे. ओमने तर मला सकाळी जातानाच सांगून ठेवलेलं होतं, मम्मा दुपारी मला जेवणामध्ये एकतरी पराठा ठेव. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर मग रेसिपी कशी झालेली आहे कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली फ्रेंड सर्कलमध्ये खूप शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीसाठी तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून बाजूला एक छोटी बेल असते ती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे असं नवनवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आपण भेटूया नवीन भागात नवीन रेसिपी सहित, तोपर्यंत नमस्कार.